मिरज शहर पोलिसांची मोठी कारवाई, मोबाईल पथकाची मोठी कामगिरी, चोरीला गेलेल्या 7 मोटरसायकली केल्या जप्त. मिरजेत पोलिसांनी अट्टल मोटरसायकल चोरट्याला अटक केली. त्याच्याकडून चोरीतील 7 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. काही महिन्यापासून शहर आणि ग्रामीण भागात मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले होते. वरिष्ठांनी चोरीचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रासकर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास योग्य सूचना व मार्गदर्शन करून तपास करण्यास सांगितले. त्यानुसार गुन्ह्याचा तपास करीत असताना मागील काही दिवसात जेलमधून सुटलेले मोटरसायकल चोरांची माहिती घेऊन त्या आधारे तपास सुरू केला. त्या दरम्यान गणेश उत्सव व ईद ए मिलाद या सणाचे महत्त्वाचे बंदोबस्त असताना देखील गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपासाचे सातत्य कायम ठेवून संशयित आरोपी अजय बाळासो पटकारे, वय 43, राहणार कोल्हापूर याच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने त्याचा शोध सुरू केला. सदर आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा दिनांक 11/9/2025 रोजी हिरा हॉटेल चौक, मिरज या ठिकाणी एक संशयित मोटरसायकलसह फिरत असल्याची माहिती मिळून आली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता त्याने मिरज शहर व परिसरातील एकूण 7 गुन्ह्यांची कबुली दिली. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून वर नमूद 7 मोटरसायकली हस्तगत करून वर नमूद केलेले 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा व पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या पथकाने कारवाई केली. अटक आरोपीस न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग मिरज यांचे समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यास दिनांक 13/9/2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि डीबी पथकाचे इन्चार्ज API Gadekar साहेब यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण 7 मोटरसायकल ज्या आहेत त्या आम्ही चोरी झालेल्या 7 मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळा घालण्यासाठी माननीय SP सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून डीबी टीम मिरज यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण 7 मोटरसायकल, 5 मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे अशा 7 मोटरसायकल रिकव्हर केल्या आहे, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे.
अजय बाळासो तटकरे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा डीबी पथकाने ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून 7 मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.